नमस्कार. आमच्या नेत्या सौ विद्याताई गुलाबराव पोळ ताईसाहेब या नगराध्यक्ष पदासाठी तसेच सौ वर्षा सतीश पवार व अभिजित कदम दादा हे प्रभाग क्रमांक 4 मधून नगरसेवक पदाचे उमेदवार म्हणून उभे आहेत. आमचे चिन्ह कपाट आहे. तर येणाऱ्या 2 तारखेला कपाट चिन्हासमोरील नगराध्यक्ष व 2 नगरसेवक पदाचे बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी निवडून द्या. येणाऱ्या काळात या माझ्या शिवाजीनगर परिसरातील, दत्तनगर परिसरातील, भूमीनगर परिसरातील तसेच कुंभार गल्ली व सनगर गल्ली या परिसरातील सर्वांगीण विकास करण्याची आम्हाला संधी द्या.
नमस्कार, माझं नाव अभिजित निवासराव कदम. मी वॉर्ड क्रमांक 4चा उमेदवार आहे. तसेच नगराध्यक्ष पदासाठी विद्याताई पोळ उभारले आहेत आणि मी पुरुष उमेदवारमधून अभिजित निवासराव कदम तसेच महिला उमेदवारमधून वर्षाताई पवार उभारलेले आहेत. आमचा हा वॉर्ड स्थानिक आमच्या इथल्या स्थानिक रहिवाशांनी स्थानिक उमेदवार असावा अशी त्यांची मागणी होती. त्यामुळं लोकांच्या मागणीतून स्थानिक उमेदवार दिलेला आहे. इथल्या प्रभागातील ज्या काही अडचणी आहेत ते स्थानिक लोकांना माहीत आहेत आणि स्थानिक उमेदवार म्हणून माझी त्यांनी एक उमेदवार पदासाठी निवड केलेली आहे. माझी सर्वांना एवढीच इच्छा आहे की या प्रभागातील सर्व कामे आमच्या हातातून व्हावीत अशी माझी विनंती आहे आणि त्यासाठी मला तुमचं बहुमूल्य मत मिळावं अशी मी विनंती करतो. तसेच आमचं चिन्ह कपाट आहे. येत्या 2 तारखेला आपलं बहुमूल्य मत आम्हाला देऊन आपली सेवा करण्याची संधी द्यावी एवढी माझी विनंती आहे.